अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealवर तुमचे स्वागत आहे. आज सांजोऱ्याची पोळी बनवते मी, ती तुमच्या संग शेअर करणार आहे रेसिपी. त्यासाठी दोन वाट्या रवा घेतला आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे आणि सुंठ आणि विलायचीची पावडर घेतली एक चमचा. आणि आता त्याच्यामध्येच एक वाटी पाणी घालणार आहे मी आणि ते वितळवून घेणार. फक्त गूळ वितळवून घ्यायचा आपल्याला आणि रवा असा थोडासा लालसर भाजून घ्यायचा आणि मग त्या गुळा, हा दोन वाट्या रवा आहे, हा भाजून घेतलाय, तूप तूप घालून भाजून घेतलाय. आणि विलायची आणि सुंठाची पावडर एक चमचा, एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी हे सा वितळवून घेते जरा. असं गूळ फक्त किसून घेतला गूळ आणि तो आता वितळवून घेते. आणि त्याच्यामध्ये हा रवा भिजत ठेवायचा, डे नाईट भिजवायचा आहे आपल्याला पूर्ण सात तास भिजवायचा आहे याच्यामध्ये गूळ. बघा हे छान वितळलं आहे आता. आता हे थंड झालं ना, मग हे लिक्विड थंड झालं ना, मग त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे आपल्याला. ही जी मी करणार आहे ना हे सांजोऱ्याची पोळी, ही पंधरा दिवस आता बनवली ना पंधरा दिवस राहते. ही तुम्ही बनवून डब्यात भरून ठेवू शकता. रोज मुलांना सकाळी घाई असते तेव्हा काय मुलांना गोड आवडतंच, त्याच्यामध्ये डब्यामध्ये घालून जरी तुम्ही एक एक पोळी दिली तरी हे पौष्टिक पण आहे आणि मेन म्हणजे रव्याची असल्यामुळं भूकही बऱ्यापैकी त्यांची कव्हर होते आणि प्रोटीनही भरपूर असतं याच्यामध्ये. गूळ आहे, साखर कुठेही वापरलेलं नाही, सगळं हेल्दी वापरलेलं आहे, तूप घातलेलं आहे. आणि नंतर बनवताना तर मी दाखवतेच तुम्हाला कशी बनवायची. मग ती तळू शकता किंवा तूप टाकून भाजू शकता तुम्ही. बनवताना दाखवते मी तुम्ही कशा पद्धतीने बनवायची ते. हे बघा, हे थंड झालंय आता. आता ह्याच्यामध्ये हा भाजलेला रवा मी मिक्स करते.
असा पाच सहा तास हा भिजत ठेवायला लागणार आहे आपल्याला, कारण रवा असतो ना तो पूर्ण पाणी हे करून सॉफ्ट झाला पाहिजे पुरणासारखा. आता हे लिक्विड दिसतंय तुम्हाला, पण हे नंतर जेव्हा सगळं हे त्याच्यामध्ये ऑब्झर्व होईल ते पाणी हे जे लिक्विड, तेव्हा ते एकदम कोरडं कोरडं सुक्कं सुक्कं होऊन जाईल ते. आता आपण भेटू सहा तासाने. सांजोऱ्याची शिदोरी करायची ना, त्याच्यासाठी मैदा घेतलाय, दीड वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलंय. ते तूप असं चांगलं सगळ्या पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं. आणि आपण सात तास सांजोरा भिजत घातला होता, म्हणजे रवा चांगला भाजून गुळाच्या पाण्यामध्ये भिजत घातला होता. तर ते पण बघू आपण, आधी पीठ मळून घेऊ. हे बघा, हे असं चोळून घ्यायचं चांगलं, हे असं झालं पाहिजे असं. आता पाणी पाणी घालून नॉर्मल पीठ आपलं मळून घ्यायचं. दाखवते गोळा करून तुम्हाला. आपल्या पुरणपोळीला जसं आपण पिठाचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आणि हा पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवाय ठेवून द्यायचा भिजण्यासाठी. बघा हा गोळा छान झाला आहे आता. आता मी जरा झाकून ठेवते मुरण्यासाठी. मी तुम्हाला आता ते सांजोरा दाखवते सात तास भिजलेला कसा झालाय तो. हे बघा हा सांजोरा असा झालाय आपला. हे काय असा भिजलाय, छान सॉफ्ट भिजलाय. आता हा दाखवते मी कशी करायची पोळी त्याची. चांगला एकदा चोळून घेते चांगला, म्हणजे आणखीन सॉफ्ट होईल. आता लाटून दाखवते मी तुम्हाला. हे असा भरून घ्यायचा. हा जरा चिकट असतो बरं का, व्यवस्थित भरायचा. मोदक जसं करतो ना आपण त्या पद्धतीने असा भरून घ्यायचा. जास्त मोठं नाही करायचं, बारीकच करायची. असं लाटायची हलक्या हाताने.
हे जाडसरच असते जरा. थोडंसं तेल टाकते तव्यावरती आणि हे बघा अशी टाकून द्यायची तव्यावर. एवढी जाड अशी जाड असते त्याची. या पद्धतीने तुम्हाला दाखवते, अजून एक करून दाखवते मी. असं पलटी करायची, नंतर हे असं परत एक दाखवते करून. छान लागते बघा करून ट्राय, जरासं वेगळं काहीतरी. तळूसुद्धा शकता बरं का तुम्ही, ही तळायची असेल तर. मी अशीच भाजणार आहे. भरपूर तेल टाकून अशी भाजून घेतली ना तरी छान लागते. अशी दाबून दाबून भाजायची, ही फुगत नाही. बाय चान्स एखाद्या वेळेस फुगली तर फुगली, पण शक्यतो नाही फुगत ही. पण तुम्हाला दाखवण्यासाठी माझी बहुतेक फुगली. <laughs> ही पंधरा दिवस राहते बरं का, व्यवस्थित झाकून ठेवा, पंधरा दिवस राहते. <clears throat> लहान मुलांच्या शाळेत वगैरे तुम्हाला द्यायला खूपच छान आहे. अशी बनवून ठेवायची आणि द्यायची. बघा भाजली आता ही, पहा कशी भाजली. आता दुसरी एक करून दाखवते तुम्हाला मी. हा घेतला, असं भरून घ्यायचं. चिकट असतं ते जास्त, थोडंसं सुक्कं पीठ टाकलं ना की मग मोदकासारखं असं भरून घ्यायचं.
हलक्या हाताने लाटायची. हे बघा एवढी साईजची. अशा पद्धतीने मी सगळ्या करून दाखवते तुम्हाला. काही नाही. ही अशी भाजल्यावरती हेल्दी होते, तेल कमी ह्याच्यात, आणि तळल्यानंतर मग ती खायला काय लहान मुलांना पण चांगलंच आहे म्हणा तळलेलं, पण आपल्यासाठी जास्त कुणाला ऑइली नाही आवडत, मग त्याच्यासाठी हे असं भाजलेलं केव्हाही चांगलं. ऑलरेडी आपण त्यात तूप भरपूर घातलेलं आहे आतमध्ये. आता अशा पद्धतीने मी सगळ्या करून तुम्हाला दाखवते. बघा ह्या सांजुऱ्याची शिदोरी आपली तयार झाली. बघा ही अशी असते, एवढी जाड असते, नंतर खायला पण एकदम खुसखुशीत असते. मी तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, पाहिलं का?